नमस्कार मंडळी, Healthy Food kattaवर सगळ्यांचं खूप स्वागत. आज आपण एक कोकणातला अगदी पारंपरिक पदार्थ करणार आहे आणि त्याला एक छोटासा ट्विस्ट देणार आहे. सध्या आंब्याचा सीझन चालू आहे, तर आंब्याचा रस घालून मी ही पारंपरिक जी खांडवी कोकणामध्ये करतात ती करणार आहे. आता खांडवी म्हणलं ना की सगळ्यांना सुरळीच्या वड्या, जे कोकण जो गुजराती पदार्थ आहे खांडवी, तर तोच सगळ्यांना आठवतो. पण मुळात महाराष्ट्रातला जो पारंपरिक खांडवी नावाचा जो पदार्थ आहे तो कोकणातला आहे आणि त्या अशा ओला नारळ वगैरे घालून तांदळाच्या रव्याच्या वड्या केलेल्या असतात, खूप छान लागतात. तर तेच मी आज तुम्हाला करून दाखवणार आहे. हा तांदळाचा रवा आहे, ह्याच्याऐवजी तुम्ही नेहमीचा रवा घेतला तरी सुद्धा चालेल, पण तो चवीमध्ये फरक पडेल. तांदळाच्या रव्याचं खूप सुंदर लागतं अगदी. त्याच्यानंतर फ्रेश ओला नारळ घेतलेला आहे, गूळ घेतलेला आहे. आणि हा तांदळाचा रवा कसा करायचा तर मी त्याच्यासाठी आधीचा जो तांदळाच्या खिरीचा व्हिडिओ आहे तर त्याच्यामध्ये मी दाखवलेला आहे, त्याची लिंक मी तुम्हाला देईन. पण मी तुम्हाला सांगते की तांदूळ स्वच्छ धुवून घ्यायचे, ते कोरडे करायचे, ते ते भाजायचे आणि मग त्याचा मिक्सरमध्ये रवा करायचा, म्हणजे हा असा एकसारखा रवा होतो. त्याच्यानंतर मी घेतलाय आंब्याचा रस. ह्या सगळ्याचं प्रमाण सेम घेतलेलं आहे, तुम्ही तुमच्या गोडीच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. हे सगळं मी अर्धी अर्धी वाटी घेतलेलं आहे. तर एक वाटी मी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे आणि ह्याला लागेल तेवढं आपण तूप वापरणार आहे. तर चला आधी कढई गरम करायला ठेवूया. एक टेबलस्पून मी आत्ता तूप घेतलेलं आहे. आपण तांदूळ भाजूनच रवा केलेला आहे, पण परत एकदा आपण हा जो तांदळाचा रवा आहे तो परत भाजणार आहे. तर मी आधी सांगितलं तसं हा अर्धी वाटी तांदळाचा रवा मी घेतलेला आहे आणि तो आता छान खमंग भाजून घेऊया. गॅस मंद ठेवायचा, मोठा नाही करायचा. रंग बदलेपर्यंत आपण हा रवा भाजून घेणार आहे. ह्याच्याऐवजी कुणी कुणी इडली रवा पण घेतात, पण तुम्ही एकदा करताना असा साध्या तांदळाचा घरी रवा करून करून बघा. तांदळाच्या रव्याची जी खांडवी आहे ती थोडीशी चवीला वेगळी लागते आणि ती किंचित अशी विशविशीत लागते, तर त्याच्यामुळे शक्यतो तांदळाचाच करा, खूप छान चवीला मस्त लागते अगदी. तांदळाच्या रव्याचा रंग बदललेला तुम्हाला दिसत असेल, छान असा गुलाबी रंग आलेला आहे. आता पारंपरिक खांडवीमध्ये नारळाचा जे ओला नारळ जो आहे तर तो वरून लावतात, पण वरून लावला की जिथे उष्ण हवा असते तर तो जास्त टिकत नाही, एखाद एक दोन तासामध्ये त्या खांडवीला वास येतो. तर त्याच्यामुळे मी काय करते, हे खोबरं पण मी असं रव्याबरोबर थोडं भाजून घेते, म्हणजे मग खांडवी छान टिकते, वास येत नाही ओल्या खोबऱ्याचा. तर आता पुन्हा एक दोन मिनिटं या ओल्या खोबऱ्याबरोबर हा रवा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. छान सुवास येतोय ओल्या खोबऱ्याचा आणि तांदळाचा. ओलं खोबरं पण मी एक दोन तीन मिनिटं त्या रव्याबरोबर भाजून घेतलेलं आहे. मी जसं आधी सांगितलं तसंच एक वाटी पाणी मी गरम करायला ठेवलेलं आहे. अर्धी वाटी आपला तांदळाचा रवा होता तर याच्या मी एक वाटी पाणी गरम करून ठेवलेलं आहे. आता ते पाणी याच्यामध्ये घालते.
तुम्ही गूळ विरघळून पण पाणी घालू शकता जर गुळामध्ये काही कचरा वगैरे असेल तर. आता ह्याच्यामध्ये आपल्याला घालायचा आहे आंब्याचा रस. अर्धी वाटीच मी आंब्याचा रस घेतलेला आहे. आपल्याला आंब्याचा स्वाद किती हवा आहे तेवढा आपण आंब्याचा रस घालायचा त्याच्यामध्ये. रंग पण सुरेख येईल अगदी आता. आणि नंतर मी ह्याच्यामध्ये गूळ घालणार आहे. तुम्ही साखर घालून पण करू शकता. आणि हा जो आंब्याचा रस आहे मी मिक्सरमधून नाही काढला, पण तुम्हाला काढायचा असेल तर तुम्ही काढून घेऊ शकता. वाफ ठेवून छान आपण एक वाफ काढून घेऊया एक दोन तीन मिनिटं, म्हणजे हा तांदळाचा रवा आपला छान शिजेल आणि मग आपण याच्यामध्ये गूळ मिक्स करूया. बघूया आपण, एक पाच मिनिटं झालेली आहे. तांदळाचा रवा चांगला शिजला पाहिजे. आपण हात घालून हात लावून बघायचं, जर शिजला नसेल तर थोडासा पाण्याचा हपका मारायचा. त्याच्यानंतर ही स्टीलची कढई असल्यामुळे मी कढईने थोडंसं तूप घातलं होतं. तुम्ही जर नॉनस्टिक कढई घात घेतली तर असं लागत नाही खाली, पण मी शक्यतो नॉनस्टिक वापरत नाही. तर आता अजून एक पाच मिनिटं आपल्याला याला वाफ आणायची आहे. थोडा आहे रवा, त्याच्यामुळे पाच मिनिटात होईल. तुम्ही जर रव्याची क्वांटिटी वाढवली तर थोडासा वेळ जास्त लागेल. रंग पण सुरेख आलाय आणि आंब्याचा असा छान सुवास येतोय. मी बघितलंय रवा शिजलेला आहे. आता ह्याच्यामध्ये आपण गूळ घालूया. अर्धी वाटी रव्याला मी अर्धी वाटी गूळ घातलेला आहे. त्याच्यानंतर मी याच्यामध्ये अर्धी वाटी ओलं खोबरं पण घातलं होतं, त्याच्यामुळे एक तीन चार चमचे साखर पण मी घालणार आहे. तुम्ही गुळाची क्वांटिटी पण वाढवू शकता किंवा मी जसं म्हटलं तसं आधी थोडा गूळ आणि थोडी साखर पण घालू शकता. कमी गोड आवडत असेल तर साखर नाही घातली तरी सुद्धा चालेल. त्यानंतर तुम्हाला जर याच्यामध्ये वेलदोड्याची पूड, जायफळ, केशर काही घालायचं असेल तर तुम्ही घालू शकता, पण आंब्याचा स्वाद असताना मला दुसरा कुठलाही स्वाद घालायची गरज वाटत नाही. आंब्याचा स्वाद छान यायला पाहिजे, पण तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही घालू शकता. आता हा गूळ विरघळेपर्यंत आपल्याला परत एकदा वाफ आणायची याला. अगदी आता एक दोन मिनिटात ही आपली खांडवी तयार होईल. खांडवीला वाफ येते तोपर्यंत मी थोडंसं एका ट्रेला तूप लावून घेतलंय. खांडवी आपली पूर्ण तयार आहे. आता एक फक्त दोन मिनिटं थोडीशी गार झाली की आपण ही ट्रेमध्ये थापणार आहे. मस्त रंग आलेला आहे अगदी. याच्यात कुठलाही मी वेगळा रंग घातलेला नाही, फक्त गूळ आणि आंब्याचाच असा सुरेख रंग आलेला आहे. अगदी अगदी साधा सोपा पदार्थ आहे, बिघडायचा काहीच प्रश्न नाही आहे, पण चवीला खूप छान लागतो. एकदा नक्की करून बघा.
हव्या त्या जाडीच्या अशा वड्या थापून घ्यायच्या. मी जसं आधी सांगितलं तसं पारंपरिक खांडवीमध्ये वरून ओलं खोबरं घालतात, पण मी याच्यामध्ये आतच घातलेलं आहे, त्याच्यामुळे आपली खांडवी लवकर खराब होत नाही. त्यानंतर आज चतुर्थी आहे, त्याच्यामुळे मी ह्याचेच मोदक पण करणार आहे. एरवी पण तुम्ही करू शकता, तुमच्याकडे जर आटवलेला आंब्याचा रस असेल तर तो वापरू शकता किंवा पल्प वापरू शकता किंवा एखादं नुसतं वेगळं फळ पण वापरू शकता. आणि असे छान मोदक आपण बाप्पासाठी करू शकतो. आणि हे काहीच नसेल तरीसुद्धा तुम्ही आंब्याचा रस न घालता सुद्धा असे खांडवीचे मोदक करू शकता. छान उकडीच्या मोदकाच्या चवीचे सुरेख मोदक तयार होतात. सुरेख रंगाचे मस्त मोदक तयार झालेले आहेत. तर मंडळी, ही रेसिपी जर आवडली असेल तर कमेंट करून सांगा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आंब्याचा सीझन संपत आलेला आहे, तर तुम्ही पण पटकन ही रेसिपी करून बघा. मी फक्त अर्धी वाटी रवा घेतला होता, तर त्याच्यामध्ये हे छोटे छोटे अकरा मोदक पण झालेले आहेत आणि खांडवी पण झालेली आहे. धन्यवाद. अगदी सहजपणे ही वडी अशी निघते, सुरेख झालेली आहे बघा खांडवी. अशी जरा जाडसरच वड्या थापायच्या.